सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रमोद चोथवे अर्थात पिटू काका यांनी आपली प्रचाराची घौडदौड सुरू ठेवली असून आता आपला मोर्चा त्यांनी नववसाहतीकडे वळवला आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये पिटू काका चोथवे यांनी प्रचाराचा नारळ फोडून उमेदवार, कार्यकर्ते व समर्थकांसह नवीन नागरी वसाहतीत प्रत्यक्ष भेटीगाठीच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा राबवली. यावेळी त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या भागात असलेले वजन उपयुक्त ठरत आहे. प्रामुख्याने नववसाहतीमधील छोटी मोठी नगरे आणि लगतचा काही परिसर येथे प्रचाराच्या माध्यमातून लक्ष केंद्रित करण्यात आले. या प्रभागात पिटूकाका चोथवे यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात दिसून आला. प्रमोद चोथवे अर्थात पिटूकाका हे आत्ताच्या काळात नगरसेवक होते. एकूण चार टर्म त्यांनी नगरसेवक म्हणून भूषवले आहेत. उपस्थितांनी या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर आपले मतप्रदर्शन एस एन न्यूजशी बोलताना केले. मयूर जाधवसह सुजल shitole, S N news.
आज प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणी आमचे सर्वांचे नेतृत्व खासदार राजाभाऊजी वाजे तसेच आमचे मार्गदर्शक प्रकाशभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार पिटूकाका चोथवे, आमचे नगरसेवकाचे उमेदवार सोमनाथ पावसे साहेब आणि गोळे वहिनी यांचा प्रचार या ठिकाणी बघितला गेला तर मोठ्या आणि जोशात चालला आहे. कारण की ज्या ठिकाणी प्र प्रतिसाद भेटतो त्या प्रतिसादाने नक्कीच आम्ही भारावून गेलो आहोत. या ठिकाणी मागील पाच वर्षापासून रस्ते असेल, गटराईचं काम माध्यमातून चालू आहे. फक्त या ठिकाणी जी मेन अडचण आहे की गटराईचं सा शेवट करता येत नाही, पण नक्कीच हे तीन उमेदवार यांच्या माध्यमातून गटराईचं असेल, रस्त्याचं काम असेल ते पूर्णत्व करण्याचे आम्ही या ठिकाणी हमी देतो. काका असेल, सोमनाथ शेठ पावसे असेल, गोळे वहिनी असेल, यांना मशाल या निशाणीवर आपण बहुमोल असं मतदान द्यावं, खासदार साहेबांचे हात बळकट करावं असे मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.